नमस्कार. सर्व कवी, मान्यवर कवी या ठिकाणी बसलेले आहेत. कन्नड किशोरमधील ज्ञानेश्वर गायके आहेत, दत्तांना मोरस्कर आहेत, माझा विद्यार्थी लक्ष्मण वालडे आहेत आणि गुरुजी पण पाहिजे ना एक <laughs> संजय महाराज जोशी या ठिकाणी आहेत आणि आमचे साहित्यिक स्नेही सन्माननीय नाना लहाने सर आहेत. आणि म्हणजे कविता सादर करायच्या आहेत, परंतु आमचे मित्र दत्ताअण्णा मोरस्कर यांची एक सुरेख रचना आहे हो आई. आईवरती तर अनेक मान्यवरांनी लिहिलेलं आहे, परंतु आमच्या अण्णांनी जे लिहिले ना ते मला खूप भावलं आणि अण्णांना म्हटलं, अण्णा ती कविता जी आहे ती मी सादर करतो. तर कवितेचं शीर्षक आहे माझी आई. काय म्हणतात कवी दत्ताअण्णा मोरस्कर? ते म्हणतात, माझी अडाणी आई, माझी अडाणी आई माझ्या कवितेची पहिली श्रोता होती.
क्या बात,
माझी अडाणी आई माझ्या कवितेची पहिली श्रोता होती. शोषितांच्या वंचितांच्या व्यथा ऐकून तिच्या डोळ्यात पाणी येत असे,
क्या बात है, ती तर कविता आहे.
क्या बात है, क्या बात,
कारण काबाड कष्टातच तिची जिंदगी गेली होती. कारण काबाड कष्टातच तिची जिंदगी गेली होती. जीवनाचा खरा अर्थ ती प्रत्यक्ष शिकवत होती. जीवनाचा खरा अर्थ ती प्रत्यक्ष शिकवत होती. आणि आई माझ्यासाठी कोण होतं? तर अण्णा म्हणतात, आई माझ्यासाठी गुरु नाही, शिक्षिका नाही, आई माझ्यासाठी विद्यापीठ होती.
क्या बात है, वाह,
वा,
आई माझ्यासाठी विद्यापीठ होती.
नुसती गुरुच नाही.
आणि तिची पाठीवर पडणारी कौतुकाची थाप कोणत्याही पुरस्कारापेक्षा कमी नव्हती,
वा, क्या बात है,
क्या बात है, वाह,
कोणत्याही पुरस्कारापेक्षा कमी नव्हती.
भारी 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 भारी.
वाह,
जय हो.
क्या बात आहे. आणि पुढं काय म्हणतात मोरस्करांना? ते म्हणतात, तुकोबांचे अभंग, ज्ञानेशांच्या ओव्या, तुकोबांचे अभंग, ज्ञानेशांचे ज्ञानेशांच्या ओव्या, समर्थांचे श्लोक ती जिभेवर खेळवत होती, ती जिभेवर खेळवत होती.
वाह, क्या बात है, वाह,
भारी भारी, आईला न्याय आहे.
कविता पेरण्यासाठी माझ्या मनाची मशागत करणारी. कविवर्य मोरस्करांना म्हणतात, कविता पेरण्यासाठी माझ्या मनाची मशागत करणारी आईच माझ्यासाठी तिफन होती, आईच
वा,
क्या बात है अन्ना,
माझ्यासाठी तिफन होती.
भारी भारी भारी.
वाह वाह वाह,
सलाम, बढिया.
सलाम आहे, सलाम आहे, सलाम आहे.
सलाम सलाम.